आत्ता जी विधानसभेची निवडणूक चालू झाली, त्यासाठी आम्हाला लांडे साहेबांना रोख अशी रक्कम त्यांना द्यायची, म्हणजे कारण एक का आमच्या ज्या माझे सासरे सदाशिव शिवराम तळपे यांना जेव्हा विषबाधा झाली होती, सर्प दंश झाला होता, त्यांनी अशी खूप अशी मदत केली. त्यावेळेला मी गणपती बघण्यासाठी पुणे या ठिकाणी गेलो होतो आणि सासरे माझे ते घरी असल्यामुळे जनावरं सांभाळताना त्यांना सर्पदंश झाला, पण त्यांच्यासोबत कोणी नसल्यामुळे त्यांना मुलगा वगैरे कोणी नाही. एक मुलगी आहे माझी मिसेस, म्हणजे त्यांना एक मुलगी आहे आणि म्हणजे मुलगा म्हणून मी ते मला हे करतात. तर मी माऊली विरनक यांना फोन केला आणि त्यांनी तात्काळ लांडे साहेबांना सांगितलं आणि लांडे साहेबांना पण मी फोन केला आणि जवळ एक म्हणजे लांडे साहेबांच्या संपर्कात जायचं कारण म्हणजे माऊली विरनक यांनी माझा परिचय घडून दिला लांडे साहेबांनी. आणि कुठली जरी कारण पडू लागली मला तर मी लांडे साहेबांना सांगू लागलो. म्हणजे परिचय घडून देणारे माऊली विरनक आहेत माझे पहिल्यांदा. आणि आता जे लांडे साहेब याला विधानसभेला उभे राहतात, तर मग मी माझा गाडीचा धंदा आहे, दोन गाडी आहेत माझ्याकडं, आणि मग मी ठरवलं माझ्या थ्रू एक गाडी प्रचारासाठी पण मी बॅनर बिनर वगैरे लावून माझ्या स्वखर्चाने गाडी बनवली आणि त्यांना रोख रक्कम माझ्या पुंजीतून त्यांना मी देणार आहे. माझ्या वडिलांच्या आणि सासूबाईच्या हातचे देणार आहे. त्यांनी तेवढी स्वीकारावं ही माझी नम्र विनंती आहे.
लांडे साहेबांना आमदार हे झालंच पाहिजे आणि चिकाटी लावून हे प्रत्येक ठिकाणी आम्ही सहकार्य करतो आणि जे काय कुठलाही ह्या असला कार्यक्रम तरी त्या ठिकाणी हजरच राहतात. ते हजर असल्यामुळं आणि एखाद्याला काही जर झाला कुठलाच तर तिथं ते धावत पळत जाणारे माणसं आहेत आमची एकटी, त्या एकटीलाच मतदान करायचं असा माझी नम्र विनंती आहे.
माझ्या वडिलांनी सरपडवं झाल्यामुळे आम्ही साहेबांना फोन केला, त्याच्यामुळे साहेब धावत आले आणि माझ्या वडिलांना जीवदान दिले.
मालकांना जीवदान दिला त्यावेळेस आम्ही गणपतीला गेलेलो, कोणी पण जवळ नव्हतं. आमच्या गावातल्या मुलांना नेलं आणि मग कीर्तन माऊली दादा त्यांच्यामुळं मग यांच्यामुळं वाचलं, साहेबांमुळं वाचलं आणि आमच्या नातेवाईकांचं सगळ्यांचं मतदान तुम्हालाच करणार आम्ही.
खरं तर ही मदत आज खरं तर दिनेश सखाराम उतळे हा माझा आदिवासी वादळ कट्टर समर्थक म्हणून कार्यकर्ता आहे. ह्या खरं तर दिनेश उतळेंच्या ह्या सासूबाई आहेत इकडे आणि ही दिनेश उतळेची मिसेस आहे आणि ह्या त्यांच्या मातोश्री आहेत, हे त्यांचे वडील आहेत. मी खरं तर आज अंजनावळे गावामध्ये भारावून गेलोय. आज हे 51,000 रुपये खरं तर मला इथं देत असताना मला खूप म्हणजे अभिमान वाटला आहे की खरोखर म्हणजे आज अशा प्रकारच्या देणग्याचा जे लोकांमधून सूर येतोय त्याचा मला खरं तर सार्थ अभिमान आहे. आज सखाराम उतळे जर म्हटलं तर यांची ओळख अशी आहे का कट्टर शिवसैनिक, आदरणीय कैलासवासी बाळासाहेब ठाकरे साहेबांपासून ते या गावातले कट्टर शिवसैनिक. मी काही काळा शिवसैनिक, परंतु आज ते जरी शिवसैनिक असतील तरी पण त्यांनी सांगितलं का एक समाजाचा माणूस मोठा होतोय. आणि सखाराम उतळे हा पहिल्यापासून एक हाडाचा कार्यकर्ता. त्यांची मिसेस सुद्धा आज आम्हाला घरच्या आणि तो माणूस आज त्याच्या दोन गाड्या आहेत, तीन घर आहेत, दोन पोरे त्याचे, सगळं आज देवळाला जमीन आहे, इथं जमीन आहे, शेती कष्टमाई जीवन जगणारा हे कुटुंब आहे. आणि म्हणून या उतळे कुटुंबाकडून मला जी मदत झालेली आहे आज थोडी नाही, तिडकी नाही, मागाशी 25 आणि आता 51,000 रुपये. इथं कोणी कोणाच्या पोराच्या हातात 10 रुपये देत नाही. मग त्यांना म्हणलं का नाही म्हणे बा आमचा आज जर माझ्या दिनेश म्हणतो माझ्या सासऱ्याला पुण्याला नेला असं तर 1 लाख रुपये दवाखान्यात गेले असते, सरपट चालता, तुम्ही धावून आले. त्याच्या गाडीच्या एकदा असा प्रसंग आला होता, फायनान्स करून घेतली होती, तिकडं त्यांनी याज वाढून लावला होता ना, याज 1 लाख रुपये याज वाढून लावला होता. मी त्या फायनान्सवाल्या नारायणगावला गेलो, अरे एवढा याज काय झालाय, तुझ्या बापाची पेंट आहे का? मी त्याला हिसाब केला तर त्याला तिथं 1 लाख रुपये याज माफ झालं ना, बरोबर का?
माफ झालं.
1 लाख रुपये याज झाला ना. ते म्हणले बा आम्ही साहेबांचे उपकार कसे फेडणार, पण ते फायनलचा याज असेल, दवाखान्याचा सरपट असेल, अशा अनेक प्रसंगाला मी त्यांना छोटी मोठी मदत केल्यामुळं आज त्यांनी काका खरं तर संदीप भाऊ मला सरळ हाताने आज त्यांच्याकडून मला एवढी मदत होते, म्हणजे ही मदत म्हणजे माझ्या अंतकरणामध्ये राहणारे माझ्या जीवाजीव आहे तो या उतळे कुटुंबाला मी कधीच विसरू शकत नाही. आणि या उतळे कुटुंबाचा आणि मगाच्या यशवंत कोकणे म्हणजे या दोन कुटुंबांचा आदर्श आहे. ह्या दोन कुटुंबाने आज दोन्ही हातामध्ये माझ्या भरभरून मध्ये 76,000 रुपये, मगाशी 25 आणि हे 51. आता हे पण मगाशी त्यांनी तिथं अशा प्रकारची ही मदत खरं तर मला त्यांचं करावं तेवढं कौतुक थोडं ते काका. आज ही माझ्या हातामध्ये आमदारकीला निवडणूक लढवण्यासाठी लोकांच्या हातातून पैसे माझ्या हातामध्ये येतात. मी काय असं कुणाकडे म्हणलं नाही की मला मदत करा, काय करा. मी तर पहिली गोष्ट आमदारकी लढायची माझी ऐपत नव्हती. मी म्हणलं एवढा मोठा खर्च कसा पेलवल समोर आज.
लढण्यासाठी दिलं की साहेब, लढायसाठी तर दिलं, अजून भरपूर वर्गवणे येणार आहेत तुम्हाला, भरपूर लोक असे सहकार्य करणार आहेत तुमच्यासाठी.
हा?
भरपूर भरपूर सहकार्य करा.
आम्हीच नाही, भरपूर लोक करणार आहेत, गरीबच लोक करणार आहेत तुमच्यासाठी. अहो तुमच्यासाठी जागा जमिनी विकायला निघालीत लोक आदिवासींची, टोटल एवढी टोटल गरीब तुमच्यासाठी हे करणार आहेत, भावनिक होतात.
म्हणजे एवढ म्हणजे कोण म्हणतंय म्हैस येईल, कोण म्हणतंय शेळ्या येईल, कोण म्हणतंय हिरडं येईल, अशा प्रकारच्या ज्या सखाराम दादा तुम्ही तर सांगितलं मला ही देणगी आहे, फक्त माघार घेऊ नका, हे तुमचा शब्द आहे.
हा, बरोबर आहे. हा, नाही नाही, माघारी घेऊ नका.
तर आता कुठल्या प्रकारची आपली माघार होणार नाही. आता मी ही तुमची 51,000 रुपयाची मदत स्वीकारली आहे. त्या ठिकाणी 25,000 रुपये आज मला अंजनावळे गावामधून 76,000 रुपयाची मदत झाली या ठिकाणी. आणि सर्व कार्यकर्ते, उपसरपंच बाळू कोकणे असेल, सरपंच गणपत गोडकर असेल, आमचा मित्र आणि आदिवासी वादळ कट्टर समर्थक निंबा भांगले, म्हणजे कधी राजकारणात नाही पण जीवाला जीव देणारा कार्यकर्ता, त्याचप्रमाणे माऊली हिरनक पहिल्यापासून अत्यंत विश्वासपात्र कार्यकर्ता, त्याचप्रमाणे नितीन कोकणे, त्याचप्रमाणे आदिवासी वादळ कट्टर समर्थक म्हणून गाडीवर नाव टाकले मारुती शेठ वारे, ही सगळी मंडळी. आणि दिनेश भाऊने तर काय षटकारच मारला. सर्वात आधी वर्गणी देणारा दिनेश उतळे साहेब आणि आपला यशवंत कोकणे ही मदत काका मी प्रेमाने स्वीकारतो. आणि परत एकदा धन्यवाद, नमस्कार.